परिचय आहे आमचा पेटकर साहेबांचा, पण म्हणजे प्रत्यक्ष काम बघण्याचा योग आज आला आणि मला वाटते की प्रतिक्रिया देण्यापेक्षा त्यांनी केलेलं कामच हे खूप काही बोलून जात आहे. इथं ते म्हटले की विहिरीमध्ये 17 फूट पाणी असतं, तर 17 फूट पाणी असण्याचं कारणच हा सगळा निसर्ग आहे. म्हणजे इथं पडलेला पाण्याचा थेंब बाहेर न जाऊन देणे, त्याच्यामुळेच ही सगळी जैवविविधतासुद्धा जपलेली आपल्याला टिकून आहे.
टिकून आहे.
कारण जमिनीचं जर मॉइश्चर बघितलं, त्याचा जर सेंद्रिय कर्ब बघितला तर तो लक्षात येतोय की इथला सेंद्रिय कर्ब हे नक्कीच जास्त आहे. आणि जेव्हा ही जैवविविधता टिकून राहील तेव्हाच हा समाज टिकून राहील. म्हणजे आपल्या भविष्यामध्ये आपल्या बँकेत बॅलन्स असेल, लॉकरमध्ये दागिने असतील, उंची गाड्या असतील, हां, पण आपल्याला ऑक्सिजनचे सिलेंडर घ्यायला जर लागणार असतील तर त्या जगण्याला काही अर्थ नाही असं मला वाटतं.
दाखवा साहेबांना. बरोबर.
निसर्गाच्या बाबतीमध्ये आवड असणारी, घरामध्ये बसून गप्पा मारणारी अनेक लोक आहेत, हां, पण प्रत्यक्ष जाऊन फील्डवर काम करणारे लोक हे फार कमी आहेत. कृतिशील माणसांचं आपल्याला ह्या पुढच्या काळामध्ये निर्मिती करणं किंवा वाढवणं, ह्यांची संख्या वाढवणं, हेच मला वाटतं की आपल्या पुढचं मोठं चॅलेंज आहे. म्हणजे देशापुढचं चॅलेंजेस हे आहे की प्रत्येक क्षेत्रामध्ये एक डिव्होटेड माणसं निर्माण होणं. आणि मला वाटतं की अशा पद्धतीचं काम इथला इको फ्रेंडली क्लब करतोय. मला खूप आनंद झाला की मी माझ्या एका समविचारी सहकाऱ्यांच्या बरोबरची आजची सकाळ घालवतोय. आम्हाला आपल्या सर्वांना माहीत असेल, एखाद्या वेळा तुम्ही बघितलं की नाही मला माहीत नाही, पण आमचं अजिंक्य ताऱ्याची यूट्यूबची फिल्म बघितली असेल.
हो, पाहिली ना सर.
हां, नाही, जे नवीन डोंबिवलीकर आहेत त्यांना एखाद्या वेळा माहीत नसेल किंवा यूट्यूबवर जाऊन पहा
हां, नवीन.
मी थोडंफार पाहिल्यात गोष्टी, सगळं नाही पाहिलं.
आपण. बरं बरं. हां, त्याच्यामध्ये आमचा एक समविचारी मित्रांचा एक ग्रुप आहे 40 जणांचा, जो आम्ही दररोज काम करतो.
अजिंक्य ताराचं नाही पाहिलं. हां.
जलसंधारण, वृक्ष आणि हे जर एकही दिवस वर्षातली सुट्टी घेत नाही आम्ही. 365 दिवस अजिंक्य ताऱ्यावर काम करतो, ऊन असो पाऊस असो काही असो. समजा आता आज मी इथं आहे, हां, पण आमची सगळी टीम तिथं आहे. हां, म्हणजे रोटेशनमध्ये एखाद्या वेळा जमत पण नाही. माझा थोडा आता प्रवास वाढल्यामुळं थोडं मला कमी जमतं, पण असं होत नाही की मी नाही म्हणून ते काम थांबलं आहे. हां, आणि मला ह्याचाच आनंद आहे की आपला देश चार्जरवर चालला आहे. <laughs> म्हणजे तो माणूस असतोय तोपर्यंत ती सगळी भारावलेली माणसं असतात त्याच्याभोवती, आणि तो बाजूला झाला की मुवमेंट कोलमडून पडते. व्यक्तिकेंद्रित मुवमेंट आपल्या झाल्या, व्यक्तिकेंद्रित मुवमेंट हे आपल्या देशाचं दुर्दैव आहे आणि ती होता कामा नये.
नकोय. बरोबर. हम्म.
त्यामुळे व्यक्तिपूजेचा मी तिटकारा करणारा माणूस आहे. हां, आणि त्यामुळं मी तुम्हाला सांगतो, जिथं जिथं मी कार्यक्रमाला पुरस्कार किंवा काय असेल तिथे एकटा जातो.
त्याचं कारण असं आहे की तिथं जाऊन आपली टीम तयार करायची. हां, आणि तिथली टीम तिथल्या तिथल्या कामाला असली पाहिजे.
ग्रेट.
इवन ह्या गावातली माणसं त्या गावात सुद्धा मी कामाला अजिबात नेत नाही. हां, त्यांचे तिथे तिथल्या तिथं लोक उभा राहिले पाहिजेत. हेच ह्या सगळ्या प्रश्नाचं उत्तर आहे. हां, म्हणजे आमचं अजिंक्यताराचं खूप काम चांगलं आहे म्हणून आम्ही तिकडे येतो, आम्ही काम करतो, आमच्यात तुम्हाला कामात सहभागी व्हायचं आहे, तर मी म्हणतो नका येऊ, तुमच्या इथं जेवढं काम आहे तुम्ही तिथंच काम करा.
खरं.
गावच डेव्हलप.
गावच, हा, गाव आहे, तुझं शेत आहे. म्हणजे आज ह्या माणसाने हे विश्व उभा केलंय ना. माझं जे आहे, मी जिथं जगतोय तिथं मी विश्व उभा करणार. निसर्गाची आवड असलेलं हे विश्व ह्या माणसानं एकट्यानं उभा केलेलं आहे. आणि म्हणून मला वाटतं की दुसरीकडे कुठेही भगीरथ नाहीत, अशा माणसातनीच भगीरथ आहेत. हां, आणि रोज मला वाटतं की ह्यांचं दर्शन घेतलं तरी ईश्वर पूजा आहे.
वा, खरं आहे.
धन्यवाद सर.
<laughs>